तरी आमचा थोडाफार साखर कारखान्यामुळं पायावर उभा राहिलेला आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. तर ह्या गोष्टीचं सरकारने हे रोडचं हे केलं तर आमच्या भरपूर नुकसानी होतील, शेतकरी भूमिहीन होईल, पुढची पिढी बेकार होईल. तर सरकार जे योजना राबवतं त्या फायद्याचे आहे का तोट्याचे आहे हे सरकारने सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जर असं केलं तर आमचा पूर्ण विरोध आहे, याला आम्ही जीव गेला तरी मागं सरणार नाही. आंदोलन बऱ्या मोठ्या याने होणार आहे. सरकारने याचा विचार करावा, याच्या पुढं असली धोरणं आखताना पूर्ण विचार केला पाहिजे आणि पुढच्या पिढीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते टीपीसाठी जे 500-500 जातात ना मीटर, त्याचा उल्लेख घे कुठंतरी दोन्ही बाजूला 500-500 मीटर.
माझं नाव सदाशिव शंकर गराडे. मी या धामणे गावचा एक शेतकरी आहे. आत्ता माझ्या अगोदर ते सगळ्या गावकऱ्यांनी जे टीपी रोडला विरोध केला त्याला तर त्यामध्ये तर मी तर उतरणारच आहे, परंतु 16 सालापासून जे यांनी चालवले, हा रोड करायचा, तो रोड करायचा, हे जे लोकांना जे भीती दाखवून किंवा काय करून जे त्यांनी बळजबरीने चालवलेला आहे. याच्या अगोदर एक त्यांनी असाच रोड काढला होता की मारुंजीवरून सांगवड्यावरून देवरोडला जोडायचा तो एक रोड. पण आता रोड करायचे किती, इकडं हवे आहे, इकडं हवे आहे, परत तिकडून मुळशीतून हवे येतो. नक्की यांना रोड किती अंतरावरती किती याच्यावरती करायचे यालाही काही मर्यादा असतात. मग आता जर यांची मर्यादा जर माळ रानानी डोंगर किनारी तिकडनं जर तो रोड चालू आहे तोच रोड वाढवला तर ही बागायती क्षेत्र सगळी लोकांची वाटली जाते. आता जे आमच्या गावात एवढी शेती झाली हे होतं, परंतु आता जे सांगवड्यावरून किंवा मारुंजीवरून तो जे चांचडवरून रोड गेलेला आहे तो रोड तो माळ रानाला आहे, दगड किनार दगडाचा आहे. मग तिकडे टिपी रोड करून तिकडून तुम्ही करा ना. बागायती क्षेत्रातून जर तुम्ही हा रोड करीत असाल तर आमच्या मुलांनी काय करायचं, उद्या आम्ही जायचं पुढं. आज सुद्धा आम्ही काय करायचं, आज जर आमच्या क्षेत्र गेलं तर आमच्या ह्याच्यात आमच्या डोळ्यासमोर सगळी नुकसानच होणार आहे. त्याच्याकरता आमच्या मुलांनी काय करायचं, म्हणून तुम्ही आमचा या रोडला विरोध काही झालं किती झालं तरी आम्ही रोड नाही जाऊन देणार. सरकारने किती काय केलं आम्हाला सरकारचं काय भाई वाईट करायचं किंवा काय, सरकार म्हणजे आम्ही म्हणून सरकार आहे. हे जर सरकारला कळलं तर आमचा रोड नक्कीच एका बाजूने नेतील. एवढं बोलून मी माझं थांबतो.
शेतकरी एकजुटीचा.